जे लोक मर्डर करता, खून करतात, ती एक प्रकारची विकृती असते, नाही का? म्हणून ते अशा गोष्टी करतात. पण हल्ली ज्या आपल्या आजूबाजू घटना घडत असतात, त्या जेव्हा आपल्या कानावर येतात तेव्हा आपल्याला ऐकून खूप विशेष वाटायला लागलं की अशी कशी लोकांची सगळ्यांचीच विकृती व्हायला लागली आहे. कुठे एक चांगले सिनियर सिटीजन, बायकोची हाल बघवले गेले नाही म्हणून त्यांनी बायकोचाही गळा दाबून टाकला आणि स्वतःही फाशी घेतली. कुठे एक एकदम शांत असणारा असा मुलगा, त्याने आईचा गळा चिरून आईलाही मारून टाकलं, स्वतःही फाशी घेतली. कुठे बायको नवऱ्याला मारून टाकते, कुठे नवरा बायकोला मारून टाकतंय. म्हणजे काय चाललंय समाजामध्ये? लोकांची विकृती कुठपर्यंत वाढत चालली आहे. म्हणून मानसिक स्थिती चांगलं असणं खूप गरजेचं आहे आणि ती तेव्हाच चांगली राहील जेव्हा आपण मेडिटेशन करू, अध्यात्माच्या मार्गाकडे वळू, ईश्वराचे नामस्मरण करू, तेव्हाच माणसाची मानसिक स्थिती चांगली राहू शकते.